नमस्कार मंडळी, श्रावण महिना चालू झाला, म्हणलं जरा मेरुलिंगला जाऊन यावं. सातारपासून फक्त सव्वीस किलोमीटर अंतरावर असलेलं हे मेरुलिंग, तिथं जाऊन आपण बघूया की कसं ती देवस्थान आहे, कसं ती देवळ आहे. तर चला, हे बघा आम्ही निघालो. रस्त्यानं भरधाव जोरात गाडी चाललेली बघा. ही कनेर धरण, कनेर धरणाचं पाणी बघा वाढलेलं आहे. पाऊस जरा जास्त झाला यावर्षी. हे तुम्ही बघत आहात कसं हिरवगार बाजूला आहे, समोर असा आभाळ आलेला आहे. आम्ही त्यातनं चाललो. पावसाचं वातावरण झालेलं, पण फिरायचे हौस. हे बघा आम्ही आलो कनेरमध्ये. ही पुढं आपली सगळी मित्र चालली. आता ह्यो म्हणतोय गाडीत पेट्रोल नाही, पाठीमागं होती. त्यांचं म्हणणं होतं की मधनं जायचं, पण ह्यांचं म्हणणं आहे की पेट्रोल नाही गाडीचं, पुढनं गेलं पाहिजे. बरं म्हटलं चला पुढनं जाऊया. हे बघा रस्त्यात कशी कुत्री फिरते ती. इथनं आम्ही आलो वेण्णा नगरमध्ये. आता इथनं आम्हाला लेफ्टला जायचं होतं, पण ह्यांच्या गाडीत नव्हतं पेट्रोल. ही म्हणले आम्ही येतो पेट्रोल टाकू. म्हणलं आम्ही इथंच थांबतो. ही गेलेली बघितलं की आम्ही निघालो. म्हटलं कनेर धरणाचा दरवाजे उघडले, ते दरवाजे बघावं. अरे कुत्रं कुत्रं हळू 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 गेलं, ते कुत्रं वाचलं बरं का. गेलो आम्ही दरवाजे बघायला चाललोय बघा. दरवाजे उघडलेलं ते बघावं म्हटलं. इथनं आम्ही गेलो पुढं. हे बघा इथनं आतमध्ये टर्न मारला. इथनं आम्ही सरळ चाललेलो. काय गाड्या बेड्या दिसेना झाल्या बघा. इथं पोचल्यावर कळालं की माणसंही दरवाजे उघडलेलं बघायला आलेली. हे शुभमनं जर्किंग काढायला सुरुवात केली. आता पाऊस नव्हता ना. इथनं खाली गेलो. हे बघा कसं जोरात पाणी चाललंय. हे बघा कनेर धरणाचं दरवाजे, चारीच्या चारी दरवाजे उघडलेत. हे तुम्ही बघत आहात कसं वातावरण आहे बघा, हिरवगार सगळा डोंगर, पांढरं शुभ्र पाणी, वा- जरा चॉकलेट आहे. हे बघा शुभम कसा पुढं चालला. यार पुढं जाऊ नको बाबा. बघा कसं दरवाजे उघडलेलं होतं. मग तिथनं आम्ही परत माघारी निघालो. माघारी आलो, यांचा फोन आलेलाच, आम्ही आलोय. आता ह्या आलेले बघितलं, ह्यांना काय पेट्रोल मिळालं नाही. म्हणलं आता ह्या गाडीत पेट्रोल आहे त्यातलं काढावं. हे बघा त्या गाडीतलं पेट्रोल, पाईप नशिबानं भेटली म्हणून त्या गाडीतलं पेट्रोल काढलं. आता ह्या गाडीत वतायचं. हे बघा आम्ही पेट्रोल काढतोय. एवढी जण पेट्रोल काढायची तिथं जमतं. पेट्रोल काढलं त्या गाडीत ओतलं. म्हणतोय कमी पेट्रोल, आता काय करायचं, चला म्हणलं परत काढायचं. हे बघा परत काढायला गेलो. हे यूट्यूबवर काहीतरी बघून हे बघा कसंही गेलंय. तो पेट्रोल काढायला गेला, ह्याच्या तोंडात पेट्रोल गेलं. आता हे बघा कसं पेट्रोल काढायचं चाललंय. आलं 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 पेट्रोल तर आलं.
अरे पेट्रोल काढतोय या. अरे बाद झालं, किती काढतोय, ऐकतोय कुठं ते पेट्रोलच काढतोय. बरं काढ बाबा, चल पेट्रोल काढलं ती वतलं ना आम्ही निघालो. हे बघा मागं ही दोघं जण, इथनं आम्ही निघालो. ए चला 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 असं म्हणून आम्ही तिथनं निघालो. ही पुढं बघता पाऊस यायला सुरुवात झाली, कॅमेऱ्यावर पाणी पडायला लागलं. ही सातारपासून एक मला वाटतं पंधरा वीस किलोमीटर अंतरावर असलेलं जलसागर. तिथनं थोडंसं पुढं आलो, हॉटेल माऊली. ही म्हणली इथं चहा प्यायचं, म्हणलं चला जाऊया गरमागरम चहा पिऊया. तर गेलो, त्यांना चहा करायला सांगितला, तर ह्यांच्या गप्पा चालूच होत्या. हे बघा या दोघांनी मोबाईल घेतल्या त्या हातात, त्या काकांचं चहा बनवायचं चाललेलं, गरमागरम चाय. बारिश के मौसम में चाय पीने का मजा ही कुछ अलग होता है. यांची बघा कशी गप्पा मारायला चालली. या काकांनी चहा वतला, गरम गरम चहा, असं निसर्गरम्य वातावरण. हे बघा या काकांनी चहा आणला, काकांनी चहा आणला, सगळ्यांनी चहा द्यायला गेलं सगळ्यांना. हे बघा सगळ्यांनी चहा घेतला. त्याचा मोबाईल संपना. शुभमनं तेवढा चहा घेतलाय, त्यानं पण चहा घेतलाय. बघा ताई चहा पितोय. चहा प्याला, तिथनं बाहेर निघालो, परत मेरुलिंगच्या रोडला लागलो. अरे चला म्हणलं, किती उशीर लावते ती बघा की. तर परत हे बघा कसं वातावरण आहे, पाऊस पडून गेलाय, रस्ता कसा दिसतोय बघा. अय चला हा चाललो पुढं. ह्या डोंगरावरती जायचं बघा, इथं मेरुलिंग आहे. पण असं भारी वातावरण, धुकं होतं, भारी वातावरण झालेलं आहे. व खालूनच रस्त्यानं बघा वरती कसं दिसतंय. ना आम्ही निघालो. हे बघा कसा डोंगर आहे, वरती धुकं, असं वाटत होतं स्वर्गच पृथ्वीवर आलंय. हे बघा कशी चालली ती पुढं आणि आम्ही पाठीमागं चाललोय त्यांनी. काय भारी वातावरण आहे रे. ह्या वातावरणाची मजा आहे की नाही, घेतलीच पाहिजे सगळ्या माणसांनी. आयुष्यात हीच दिवस असतात, फिरायचं, मजा करायची, एन्जॉय. काम करत करत एन्जॉय पण माणसानं केलाच पाहिजे. आणि पावसाळ्याच्या दिवसासारखं दुसरं कुठलं दिवस नसते ते एन्जॉय करायचं. इथून बघा ह्या रोडनं राईट मारला, कॅमेऱ्यावर जरा पाणी पडलेलं ती काही लक्ष गेलं नाही माझं, तरी पण आम्ही तसाच व्हिडिओ केला. हे बघा इथनं असं पुढं गेलो, बघा वातावरण कसं आहे. आता हा रोड चालू झाला आहे की ते डोंगराचा, त्या डोंगरात तिथं देऊळ आहे, तिथं जायचं. हे कसं आहे वातावरण, कशी गाडी चालली, ए चला रे.
निघालो. बघा काय दिसणं झालंय, गाड्या नाहीत काय नाही, सगळी शांतता, जंगलातला सगळा रस्ता. पुढं तर बघा आता तुम्ही वातावरण अति सुंदर, जणू आपण स्वर्गातच आलोय असं वाटत होतं. पृथ्वीवरचं स्वर्ग म्हणता येईल असं वातावरण. इथनं बघा कसा टर्न मारला, जरा वाकडी तिकडे वळण नाही ती बरं का, जाताना जरा नीट जात जावा. इकडं बघा सगळा डोंगर पोकारलेला दिसतोय आणि तिथनं रस्ता गेला. ही खाली कनेर धरण दिसतंय बघा, ही बारकी गावं, कनेर धरण आणि तिथं क्रेशर आहे बघा एक. इथनं आम्ही असंच गेलो पुढं, कसं वातावरण आहे बघा. अरे वा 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 वा, काय दिसतंय. एकदा नक्की त्या देवळाला भेट द्या बरं का, मेरुलिंग. अरे वा काय वातावरण. चला चला चला, लय उशीर झालाय, चला लवकर म्हटलं त्यांना. इकडं तिकडं बघत ही बघा नरफदेव म्हणून गाव आहे, इथनं वरती जायचं राईट साईडला. इथनं खरा डोंगर चालू झाला. पण डांबर रस्ता एकदम चांगला आहे बरं का, अजिबात खाचखळगं नाहीत काय नाहीत, चांगला रस्ता आहे. ही टर्न बघा कसा आहे, जाग्यावर टर्न यू टर्न मारायचं. पुढं बघा कसं वातावरण दिसतंय, काय ती धुकं, काय ती झाडी, काय तो डोंगर, सुंदर एकदम. बघा कसं आहे वातावरण. हे बघा कसे आले, कसं दिसतंय पाठीमागं, एक नंबरच की. वा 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 वा. हे बघा धुक्याला सुरुवात झाली. इथनं आम्ही असंच पुढं गेलो. तुम्ही बघत आहात कसं आहे वातावरण, काय दिसतंय का आजूबाजूचं बघा, सगळं पांढरं शुभ्र धुकच. पावसाला सु- सुरुवात झालेली बघा. आम्ही गेलो बघा आता पुढं तर काहीच दिसेना झालंय. शुभमला म्हणलं हळू गाडी घे, आता ही मागं आहे ती दिसते ती का बघा बरं. आता बघा थोडीशी लाईट दिसायला सुरुवात झाली, गाड्या पण दिसेना झाल्या, तर माणसं पण काहीच नाही. शेवट आम्ही त्या देवळापाशी पोचलो. तर गाड्या कुठं लावायच्या म्हणलं चला आतमध्ये लावा. हे बघा इथं गाड्या लावल्या आतमध्ये. गाड्या लावल्या आणि इथं खाली बघताय काय दिसतंय का बघा, सगळं धुकच, काय दिसत नाही.
आम्ही उतारलो आणि पुढं आता गेलो. म्हटलं आता पहिलं कुठं जायचं. हे देवळाचं एक वैशिष्ट्य असं आहे की ही पाच पांडवांनी बांधलेलं देवळ आहे. युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव ह्यांनी या देवळाला स्वतः म्हणजे त्या शिला वगैरे आणून आहे ना स्वतः बांधलेलं हे देवळ. बघत आहात, हे महाभारताच्या काळातलं महाभारताच्या काळातलं हे देवळ आहे. इथनं बाहेर आलो, हे बघा कसं आहे, किल्ल्यासारखं एकदम असा त्याचा दरवाजा आहे, प्रवेशद्वार किल्ल्यासारखा आहे. इथनं पाठीमागं बघितलं, अरे श्रीराज. इथनं आम्ही पुढे गेलो, सगळ्यांचा फोटो काढायचा होता. हे बघा कसा आहे. अरे म्हणलं चला आतमध्ये फोटो काढायचं राहू द्या. आमच्या गावातला एकदम सभ्य मुलगा विनायक. इथनं परत असंच आतमध्ये गेलो. अरे म्हणलं चला आत, तर ऐकणं झालं जरा, चला चला तर फोटोच काढायचं. म्हणलं पहिलं दर्शन घेऊ आणि मग फोटो काढत बसू आपण, कुठं ऐकते ती. इथनं मग आम्ही आतमध्ये गेलो. आत्ताशी बघा आतमध्ये प्रवेश केला. क्षेत्र मेरुलिंग. तुम्ही बघताय की कसं आहे वातावरण. इथं एक तुळस आहे, त्या काळातलीच तुळस आहे ही पण. तिथून पुढं बघितलं, हे बघा कसं वातावरण आहे वरती. इथं नंदी असं म्हणतात की या नंदीच्या कानात सांगितलेल्या म्हणजे काय सांगितलं ती पूर्ण होतं. तिथून आम्ही परत आतमध्ये देवळात गेलो. देवळात गेल्यानंतर तुम्ही बघत आहात की कसं वातावरण आहे. गणपती, हनुमान, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अरे आतमध्ये जायला टाळा. आता आतमध्ये कसं बघायचं, कॅमेऱ्यात पण दिसेना झालंय. तेवढं दिसेल तेवढं बघितलं आणि परत माघारी म्हटलं आता चला जावं. तुम्ही बघत आहात की कसं वातावरण आहे बघ. ओम नमः शिवाय. पुढं जाऊ दे बाईस, काय दिसतंय का? काय दिसेना झालंय. म्हटलं जाऊ दे आता, असू द्या, नशिबातच नव्हतं म्हटलं पुढं जायचं. श्रीराजनं तिथं दर्शन घेतलं आणि आम्ही बाहेर निघालो. हे बघा देवळातनं बाहेर निघालो. तर हे नंदीच्या कानात सांगायला जा म्हणतोय तर म्हणतोय नको काय सांगायला. त्या दोघांचा फोन चालू.
तर हा बघा विनायक, आपल्या गावातला एक एक काय म्हणतात त्याला, शांत असा आणि संयमी व्यक्ती.
हे बघा का
विनायक, आज तू इकडे फिरायला आला तर तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटत आहे. वातावरण ही ढगाळ आहे, छान वाटत.
इथनं परत निघालो. महेशचा फोन काय सुटाना झालाय, त्याचा सारखंच फोन येते. हे बघा कसं चाललंय. न परत बाहेर आलो, बघा वातावरण वरनं कसं दिसतंय.
कसं वातावरण सुंदर असं आहे.
यार मोबाईल आठव की पाणी जाऊ द्या.
परत बाहेर निघालो,
तिथे जातोय घ्या माझ्यात बघ घंटा जातोय इकडे बघ यो.
इकडं तिकडं बघितलं. शुभम पॅक बंदच आहे. आज श्रीराज पोच देते फोटोसाठी. परत पाठीमागं गेलो, म्हणलं पाठीमागच्या साईडला काय आहे, आणि बाहेर निघालो. मग बाहेर निघालो म्हणलं आता इथं पठार आहे, पठारावर तर गेलंच पाहिजे. तिथनं आम्ही चालत आता पठाराकडे निघालो बघा. हे बघा, हे बघा कसं आहे वातावरण, जणू काय आपण स्वर्गातच आलोय असं वातावरण. असा स्वर्ग पृथ्वीवर उतरले असं वाटत. आम्ही इथनं चालत निघालो. हे गाव आहे, कसं गाव आहे बघा हे. ही सगळी पुढं चाललेली, मी यांच्या पाठीमागं आपला कॅमेरा घेऊन चाललोय बघा. इथं तर कसली भारी ताल गेली दगडाची, बघितली का तुम्ही? आता पुढं जायचं, असं पुढं चालत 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 आलो. इथं बघा कोंबड्या दिसल्या, त्या कोंबड्यांना पण घेतलं. अरे वा वा वा. तिथनं परत पुढं आलो. चला बघताय कसं वातावरण आहे, हिरवीगार झाडी, पांढरं शुभ्र धुकं. त्यातनं आम्ही चालत चालत चालत. हे बघा, एक मला वाटते अर्ध्या किलो अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर हे आहे बघा पठार आहे. असं चालत पुढे गेलो, वरती तर काय दिसत नव्हतं. जायचं का नाही, पण ह्यांचं म्हणणं गेलंच पाहिजे. आता इथं आलोय म्हणल्यावर वरती गेलंच पाहिजे. निघालो. हे बघा शाहरुख खान पोज देतोय कसा वरती. ह्यांनी मधनंच रोड काढलाय, इथनं पुढनं रोड आहे, त्यांनी मधनं काढला. म्हणलं असं ह्यो माघारी येतो यार, माघारी नाही, पलीकडच्या साईडला रोड आहे. त्याचा फोटो काय संपना झाला, स्नॅप फोटो व्हिडिओ. हे बघा आता इथनं चढायला सुरुवात, इथनं वरती डोंगरात जायचं.
हे बघा कसा चाललाय, हळू चाल हळू चाल, पडशील घसारशील, हळू चाल बाबा. कुठं ऐकतोय. श्रीराजनं मोबाईल ठेवला, मला मला इथनं पाहिला जाऊ द्या, मोबाईल पडल पडला हातात. आम्ही गेलो वरती. आता ही दोघं कुठे गेली? हा हे बघा वरती चढली कशी, बघा कशी चालली ती. या आम्ही वरती गेलो. हे बघा फायनली पठारावर पोचलो, पण वर काहीच दिसेना झालंय, सगळं पांढरं शुभ्रच धुकं, खाली हिरवगार दिसतंय आणि पुढचं तोंड पण दिसेना. ह्यानं फोटो काढाय, अरे फोटो काढ चल माझा पण फोटो काढला त्यानं माझा सुद्धा. पण आम्ही निघालो, म्हटलं पुढं तरी बघावं अजून. पठार लय मोठं आहे बरं का. पण
तर हा महेश चव्हाण, आज आपण ह्याच्याशी थोडा संवाद साधूया की हा इथं पहिल्यांदा आलाय का कधी आलेला आधी?
महेशनं सांगायला सुरुवात केली
महेश, तू पहिल्यांदा आलाय का?
आधी आम्ही आलोया पण पावसात नव्हतो आलो,
हा बर.
हिवाळ्यात आलो होतो. हिवाळ्यात आता लय चिखल बिक्कल झालाय,
हा, हिवाळ्यात वातावरण कसं होतं?
चांगलं होतं हो. आता काय पुढचं दिसेना पण झालंय चांगलं. तेव्हा आम्ही इथंच बसलो होतो, ह्याच दगडावर बसलो होतो. आता माझी बघा नाईट पॅन्ट भिजली, बूट खराब झालाय आणि आम्हाला फोटो काढायचे पण काय व्यवस्थित दिसेना झालंय.
ओके,
तर बघूया आपण पटार.
ना. आम्ही पुढं गेलो, म्हटलं आता सगळं पठार फिरवून बघावं कसं.
चला बघूया.
अहो खालचं काहीच दिसेना झालंय, बघा तुम्हाला दिसतंय का? हा बघा श्रीराज पुढं जाऊ नको त्याला सांगितलं, तो खाली खालीच वाकून बघतो, खालीच वाकून बघतोय. आजूबाजूला आम्ही फोटो बिटो काढलं.
तर हे बघा, अरे वा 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 वा,
आणि सगळा म्हणतो की सगळं पठार फिरवून दाखवतो मी.
आकाश आपल्याला प- पठार फिरवून दाखवत आहे.
बघा चला त्याच्या मागं फिरावं.
हा हा, महेश आणि श्रीराज. तर आज तुला कसं वाटतं इथं पठारावर आला असता, तुझा अनुभव?
एक नंबर, स्वर्गाहून सुंदर.
हे बघा पुढं गेले ती दोघं जण, काय दिसते ती का बघा धोक्यात.
तर आज आपण इथं पठारावरती आलोय, तर कसं दिसतंय पठार बघा. कसं वातावरण खूप सुंदर आहे, पण काही दिसत नाही धुक्यामुळे. निसर्गरम्य वातावरण, पण काही धुक्यामुळे काही दिसत नाही. सुंदर अशी हवा आहे. पावसानं आम्हाला थोडासा व्हिडिओ करण्यास मदत केली, तर पावसा धन्यवाद.
परत आम्ही इकडं तिकडं बघितलं सगळं, नीट काय दिसेना झालंय तिथं, तर काय दाखवायचं आता तुम्हाला. तरी सुद्धा बघितलं वाईट. यांचं बघा, यांची ते फोटो काढायसाठी बघा काय काय चाललंय. आता आम्ही इथनं खाली जाणार आहे पठारावरून. हे बघा पठारावरून खाली निघालो. अर्धा पाऊण तास वरती वाटते एक तास गेला असेल आम्ही तिथं फोटो बिटो काढले. अरे हळू म्हणलं पडशील हळू, ह्यो कुठं ऐकतोय. न परत खाली निघालो. एक तासभर वर थांबून परत माघारी आलो बघा. माघारी येताना सुद्धा ते धुकं काय संपलं नव्हतं, हाय तसंच धुकं. बघा कसं दिसतंय वातावरण. काय ती झाडी, काय तो डोंगर, सगळं कसं मस्त मध्ये.
याचे उत्तर आहे मी.
आम्ही मधनं रस्ता काढला, पळतोय. अरे पडशील. बाहेर निघालो आणि माघारी जायच्या रोडला लागलो. बघा माघारी जाताना पण तीच वातावरण, तसंच वातावरण. मी कधी जावा दिवसात तसंच वातावरण दिसेल बघा ह्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात. हे बघा गुरवाली सगळी माघारी येताना दिसत होती. आम्ही निघालो. बघा आता तर कसं धुकं आहे. संध्याकाळच्या वेळेला असं धुक्याला सुरुवात झाली बघा जास्त. पुढचं तर काहीच दिसेना आता. झालं थोडंसं खाली उतरल्यानंतर जरा धुकं जरा कमी झालं. इथनं सरळ चाललोय. हे बघा इथं आल्यानंतर इथं एक चांगला स्पॉट आहे बघण्यासाठी, तिथं थांबलो. आजूबाजूला बघितलं, बघा कसं वातावरण दिसतंय वरून. हे कण्हेर धरण, गावं, हे धुकं कसं चाललंय बघा. चाल ती सगळं बघितलं, तिथनं परत माघारी निघालो. येताना सगळा उतार आहे बरं का, कधी गेला तर हळू येत जावा. हे बघा कसं वातावरण आहे. तर जरा धुकं वगैरे कमी झालंय. हे टर्न बघा कसं आहे ते. इथनं बघा फायनली परत अर्ध्या रस्त्यात माघारी आलो. हे बघा इथं नरफदेव म्हणून बोर्ड लावलेला आहे, तिथं आलो. तिथनं परत थोडंसं पुढं आल्यावर ती म्हणली इथं थांबायचं, इथं फोटो काढायचे. इथला डोंगर पोखरल्यामुळं इथं असं जरा तळं झाल्यासारखं झालंय बघा. तिथं पाणी साठलेलं आहे, पावसाळ्याच्या दिवसात असतं. तिकडं गेलो पलीकडच्या साईडला, हे बघा सगळे उतरून गेले. फोटो काढायचं, हे करायचं, चला चला.
हे बघा सगळा डोंगर पोकारलेला आहे. ही पर्यावरणाची हानीच आहे म्हणायचं, पण रस्त्याला पण लागतं ही. तर रस्ता तयार करायचा म्हटल्यावर दगडं पाहिजे, ही पाहिजे, पण तरीसुद्धा व्हायचं पर्यावरणाची पण काळजी घेतली पाहिजे. आपण नाही घ्यायची तर कोण घेणार आहे? हे बघा किती पोकारलेला आहे. तो म्हणला गाडी धुवायची, बरं म्हटलं. ह्यानं गाडी आतमध्ये नेली. हे बघा गाडी आतमध्ये नेली, दोन स्टँडवर लावली, म्हणला टायरच फक्त धुवायचे. आता बघा ह्यांनी काय केलं, या गाडी चालू केली आणि पाणी कसं उडवते ती बघा. काय मजा येते ह्यांना ह्याच्यात बघा, कसं एन्जॉय चाललंय. हे बघा झालं, इथनं ह्यांचं वरडावरडी झाली आणि इथनं बाहेर निघालं. गाडी चालू केली आणि माघारी निघालं. हे बघा कसं दिसतोय डोंगर. झालं, ह्या उतारानं खाली उतारलो. तुम्ही एकदा नक्की भेट द्या बरं का त्या देवळाला. आणि इथनं टर्न मारून आमचा ब्लॉग इथं संपला. तर आमचा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.